ह्याचं काय केलं आपलं ते गणवाटाचं? दिलं का नाही पैसे त्यांनी आपल्याला?
नाही ना दिले पैसे अजून.
कवा देतो म्हणला?
अहो, 50 एकरा शेजारचा गट आहे, त्याचा अर्धा एकर होतो.
बर.
आज तुम्ही मला म्हणलेलं माग 50 एकरा शेजारचा गट, गटा शेजारी एक कुणीतरी गाणवाट होत अर्धा एकर.
हो, पैसे काय मिळाले नाही.
होय,
नाव करून घ्यायचं आहे आपल्या ते.
मग करायचं नाव, काय अडचण काय त्याला?
हो, करणारच आहे. हो, पैसे तरी दिले नाही तर नाव करून घ्या.
हो, बरोबर आहे.
हा, नाव करून घ्या लवकर.
हो,
त्याचे कागदपत्र उतार उतो काढा, ते उतार वगैरे आणि घ्या.
नावच करून घेणार आहे. काय मोकळ्यात कोणी सोडतो का? किती दिवस थांबायचं?
नाही तर पैसे नाही नाही, मी काय म्हणतोय, पैसे तरी घ्यायचं मागून, नाही तर पैसे भेटा.
पैसे पडले त्याच्याकडे, ते नावच करून घ्यावं लागेल.
होय, बर बर, ते नाव.
वयर ना,
हा बोला चौकात.
ते अर्ध्या एकराचा तुकडा आहे ना, पैसे काही मिळाले नाही, ते आपल्या नावावर करून घ्यायचं आहे.
हा, बर बर
तुम्ही कागदपत्र क्लिअर करून ठेवा.
बर, जातो मी. काय करतो, कचेरीत जातो, कागदपत्र काढतो आणि त्या उतार्यावर बघतो अगोदर. नाही तर त्या बाबांनी काय केलेलं असेल, अज्ञान बालक म्हणून कुणाचे नाव असेल त्याच्या नावावर केलं असेल व दुसरं कुणाच्या नावावर केले असेल जमीन. तुम्हाला मोकळ्यात ती म्हणायचे पैसे सगळ्यात कोण घेणार, पण सगळ्यांकडे गारवाट पडलं पैसे कसं मिळायचं आणि जमीन पण नाही.
अहो, त्यासाठी तर म्हणतोय तुम्हाला उतारा बघा आणि क्लिअर करा, म्हणजे नाव करता येईल.
बर बर जर चालतंय चालतंय चालतंय, करू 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 करू.
हा, चालतंय, ठीक आहे.
राव वायरमॅन, राव लाईट का ठिकाण आहे?
हा, आता वारं येतंय त्याच्यामुळे लाईट जाते सारखी.
काय राव, विहिरीतल्या मोटर तरी टिकल्या पाहिजेत ना राव.
काय होतंय?
सारखी लाईट येते जाते येते जाते राव, काहीतरी बंदोबस्त लावा लाईटी राव.
नाही, काय झालंय, वारा कवाराचे दिवस आहेत ना, त्याच्यामुळे जास्त प्रमाणात वारा आलं का नाही ऑटोमॅटिक लाईट जाते.
अहो, बरोबर आहे तुमचं, पण काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे ना त्याच्यावर.
आता आम्ही सांगितलंय तसं ऑफिसला की जास्त वारा आलं तर वरनं तुम्ही ऑफ करत जा.
म्हणजे एक तर बंद तरी ठेवली पाहिजे, नाहीतर चालू तरी ठेवली पाहिजे. काय होईल ते होईल,
कसं होतंय, वारं जेवढं आहे तर काय करायचं आम्ही?
मोटर टिकली पाहिजे हो, दुसरं नाही काय.
बरं बरं, सांगतो मी ऑफिसला.
सांगा.
गोट्या लय नाराज झालाय.
काय सांगू वायरमॅन तुम्हाला, निसर्ग शेतकऱ्याची लय मजा घेते राव.
ते अवकाळी पाऊस पडल्यामुळे
हा, पाऊस झाला भरपूर.
4 एकर कोथिंबीर नासून
नुकसान झालं म्हणायचं.
नुकसान म्हणजे काय सांगू तुम्हाला, घाम घालून पिकवलेली. बरं तुम्ही मला सांगा, विहिरीत पाणी का?
पाणी नाही आता सध्याला.
मग तुम्ही विचार करा कशी पिकवली असेल.
आहे बरोबर, पण आता काय अवकाळी पाऊस आला आपल्या हातात आहे.
अहो शेतकरी तुम्हाला सांगतो जगाचा पोशिंदा, त्याच्यात बघ असं झालं शेतकरी काय करणार?
आहे बरोबर आहे. नाही, बरोबर आहे, पण आता
तुम्ही सांगा, तरुण पोरांनी शेती करायची कशी? त्याच्यामुळे ह्या देशात शेतकऱ्याच्या आत्महत्यांना प्रमाण जास्त आहे.
हो, आहे बरोबर, पण नैसर्गिक असल्यावर आपण काय करायचं?
अहो, माझं तर काय डोकं चालत
पुढं काय केलं का नाही मग ते पंचनामा वगैरे केलं का नाही काय?
चाललंय, ते डोक्यात चाललंय बरं का, काहीतरी आता मार्ग तरी काढाच लागणार आहे ना त्याच्यामध्ये.
तेवढंच काय भरपाई मिळाली तर तेवढंच काय म्हणायचं आता, त्याच्यात समाधान मानायचं.
अहो मला तर बसलं की म्हणजे असं डोक्यात तेच विचार चालू राहतात.
काय बरोबर आहे, पण आता हे नैसर्गिक आपण तरी काय करणार?
काय दादा, मला काय शेती बिती जमणार नाही, मी काय शेती करणार नाही.
अरे तू शेती नाही केली तर आपण खाणार काय? हे सारं पडून राहील शिवार.
बरोबर आहे तुमचं, पण मी एकदा सांगितलंय ना, मी शेती करणार नाही, मग करणारच नाही.
मग आपण उद्या हे जगायचं कशी आहो?
मला काय माहित नाही, तुम्ही तुम्हाला सांगून ठेवलंय, मला काय शेती जमणार.
शेतीशिवाय मजा नाही गाड्या.
बरोबर आहे दादा तुमचं, देतो आजपासून लक्ष शेती.
काहीतरी मार्ग काढू.
बरोबर आहे दादा, काहीतरी मार्ग काढलाच पाहिजे त्याच्यावर. किती दिवस ती पडीक जमीन ठेवायची आपण?
बरोबर आहे. चला आपण सावकाराकडे जाऊ आणि आपली जमीन आपल्या नावा करून घेऊ.
पण होय हो दादा, सावकार दिल का आपल्या नावावर जमीन करून? लय बेकार आहे सावकार.
राम राम.
राम राम.
अहो, कसं काय येणं केलंय?
आलोय आमची जमीन सोडवायची त्याच्या संदर्भात.
बसा या.
बरोबर.
पैसे दिल्याशिवाय जिमनीचं नाव घ्यायचं नाही. ज्यावेळेस ज्यावेळेस पैसे मिळतील त्यावेळेस तुमची जमीन खाली होईल, नाहीतर होणार नाही.
सावकार बरोबर आहे तुमचं, पण आमची तेवढी परिस्थिती नाही, गरीब आहे आम्ही.
बरोबर आहे, पण माझ्या पैशाचं काय? फुकट सोडू का तुम्हाला?
अहो, आहे तुमचं बरोबर, करू काय तरी ऍडजस्ट, पण बघा तेवढं राव जमिनीचं.
करा काहीतरी ऍडजस्ट, मग मी बी ऍडजस्ट करतो का कमी जास्त मागं पुढं करून.
बघा राव सावकार, परत लय हालाकीची या.
सावकार तेवढं बघा.
पाया पडतो राव तुमच्या.
कशाला पाया पडतो? तिथनं हलायचं पडशील आणि निघायचं का?
सावकार तुमच्या बरोबर प्रेमाने बोलतोय राव.
प्रेमाचं काय आलं ह्याच्यात? सांगितले ना, पैसे बघायला तर घरी निघायचं, पैशाशिवाय काय चालणार?
एवढं बघा की राव जमीन करतो म्हणलं नाही तुम्हाला ऍडजस्ट.
मग पैसे दिल्यावर मी बी करतो म्हणतो की तुम्हाला. पैसे पहिला बघायचं, नाहीतर निघा, थांबायचं नाही माझ्या.
काय गोट्या, लय उदास दिसतोय आज.
अगं काल गेलतो दादांना घेऊन सावकाराकडे, आपली जमीन पडीक नाही होय.
हो.
ती पडीक जमीन आपली ती सोडवाय गेलतो, पण सावकार काय पैशाशिवाय काहीच बोला नाही. सावकार म्हणते आधी पैसे द्या आणि मग जमीन घ्या.
होय.
त्याच्यामुळं लय डोक्याला टेन्शन आले, काय करावं सुचना या.
मग काय करायचं आता?
बघू आता ते डोक्यात चाललंय.
सावकाराकडे एवढा जमीन जुमला असून गरिबाचा पुराणा.
बघ की आता काय करायचं.
विषय जर महत्वाचा असेल तर माणूस सोडून द्या, माणूस जर महत्वाचा असेल तर विषय सोडून द्या.
त्यावेळेस आम्हाला विषय महत्वाचा आहे.
त्यानंतर आम्हाला विषय महत्वाचा आहे, कारण की आमची लय दिवस झालं जमीन पडीक आहे.
चालतंय, मी करतो काय तर. नेमकं झालंय काय?
ह्याच्या शिक्षणासाठी आम्ही सावकाराकडे शेती गहाण ठेवली होती.
त्याच्यामुळं विषय काय झाला, आमच्याच्याने पैसे देणं झालं नाही सावकाराला. त्याच्यामुळं सावकार काय आता शेती देई नाही. सावकार म्हणतोय आता लय दिवस झालं मी माझ्या नावावर शेती करून घेऊ.
तुम्ही कशाला टेन्शन घेता? मी त्यांच्या घरातल्याच माणसाला फोन लावतो आणि सगळं काम जिथले तिथे करून देतो. तुमची तुम्हाला शेती हाय अशी मिळेल.
करतोय कर मग
करतो, थांब लावतो फोन. हॅलो, कुठे? या की बंगल्यावर, तुमच्या पाहुण्याच्या करामत आहे काय? या बंगल्यावर या. चालेल, येत्यात 5-10 मिनिटात येतच.
बरोबर.
बोला, काय काम होतं?
आता सगळे तुमच्या पाहुण्याची करामत विचारा आणला.
तुमच्या पाहुण्याकडून आम्ही कर्ज घेतलं होतं.
हा.
अहो तुमच्या पाहुण्याकडनं आम्ही कर्ज घेतलं.
हा.
आता लय दिवस झालं ना आम्ही ती शेती तुमच्या पाहुण्याच्या म्हणजे गहाण ठेवलेली.
हा.
पण आता तुमचं ते पाहुणं म्हणतात लय दिवस झाले तर मी काय तुम्हाला शेती बिती काय देणार नाही, मी माझं नाव करून घेणार आहे. तर तुम्हीच काहीतरी मार्ग काढा.
होय. हो, पाहुण्याला फोन लावतो.
हॅलो, कुठे आहे भावना? काय मॅटर आहे पैशाचा? हा, बरं बरं, या इथं बंगल्यावर या. हो हो.
येतात का?
केलं. नमस्ते पाटील.
नमस्ते.
यांचा काय विषय?
जमिनीचा विषय.
गण ठेवलेली का तुमच्याकडं?
गहाण ठेवलेली जमीन आहे.
कितीला ठेवलेली?
1 लाख रुपये ठेवली होती.
होय
50,000 व्याज झालं.
होय, बर बर.
हो.
हो, काय विषय?
मिटवून टाकू मी.
द्या त्यांचं पेमेंट आणि घ्या क्षेत्र.
देते ना.
चालतंय. हा, आणल्या पैसे?
आणल्यात का?
हो हो हो, मोजून घ्यायचं.
बघा, मोजून ते ठेवल्यात का?
हो का, हे पैसे ह्याच्यात घ्या ताब्यात,
काय आता काय द्यायचे नव्हतं, जाऊ द्या मग, आता काय करायचं, देऊन टाकतो मी त्यांना परत माघारी दिली.
देऊन टाका त्यांचं त्यांना.
कशाला विशेष काय नाही, घेऊन टाका तुमच्या आजपासून तुमचं करून टाका काय ते. ठीक आहे, देऊन टाकतो.
ती कागद त्यांची त्यांना द्या माघारी. हा,
कागद मी कसं तुमचं तुम्हाला क्लिअर करून मग काय अडचण आहे? हा,
काय नाही चालेल.
चालतंय मग, संपला विषय आपला.
येऊ का मग?
हो, या.
आयुष्याचा चित्रपट गाजवायचा असेल तर कष्टाचं खावं लागतं, हरामाचं नाही. ओनली वन शेतकरी.
काळी धरती नांगरलेली आली र पेरणी, धावत येर काळ्या मेघा, कृपा आता करी. चिंब होऊ दे धरणी, रान सार आबादानी, जीव जळ तुळ्यावानी, देवा कृपा करी.